चला, आमच्या गार्डनमध्ये किती मिरच्या आल्यात बघा एका झाडाला. जे चिलीज राईट? किती छान आल्यात ना बघ. खूप सारे आल्यात आणि अजून फुलं सुद्धा आलेली आहेत खूप. ऐ, तोडायचं नाही, तोडायचं नाही. Okay okay. चला, आपल्या गार्डनमध्ये मोठा भोपळा आलाय आणि भोपळ्याचा वेल बघा केवढा मोठा आहे, कारण की 4-5 भोपळ्याची रोपं होती इथे ठेवला, इथे वरती लपवलाय, तो आता काढणार आहे आम्ही.
लपवला अक्षरशः. ठीक आहे, मोठा झालाय गेल्या 10 दिवसातच, राईट?
कापू.
कापा.
ये.
पवार भोपळवाली.
तर एवढा मोठा भोपळा निघालाय.
Wow Jay, you like it?
Yes. आणि असे 7-8 भोपळे आले असते आम्हाला, पण काय आम्हाला फक्त एकच भोपळा आमच्या नशिबात राहिलाय. तर आता आम्ही आमच्या एका फ्रेंडला सुद्धा देणार आहोत. आणि तिथे कारले पण आले होते, कारले आम्ही त्याची भाजी सुद्धा केली.
एक राहिले, एक.
हा, एक कारला आहे, त्याची भाजी सुद्धा आम्ही केली होती, कारण की ते कारलं पण खायला लागलं होतं त्याच्यामुळे.
ग्रीन पेपर आहे.
इथे ग्रीन पेपर आहे. आणि ही बादली ठेवली त्याच्यावरती. तिथे आहे मस्कमेलन म्हणजे आपलं खरबूज, आणि ते पण इथे एक पासम नावाचा प्राणी आहे, तर तो ते खाऊन जातो, म्हणून आम्ही त्याच्यावर बादली ठेवली होती. आता भोपळा कट करून घेतो. उभा कापला, आडवा कापायचा. तर अर्धा आमच्या फ्रेंडला द्यायचा आहे आणि अर्धा आम्ही ठेवणार. वाव जय, काय आहे? पंपकिन.
Are you pumpkin boy?
हो हो, हेल्प कर, हेल्प. जयला पण हेल्प करायची पप्पांना. पाऊस येतोय थोडा. वाव, मस्त आहे एकदम. वाव,
नाही पाहिजे हा.
मस्त भोपळा आहे, बापरे, छान आहे. चला चला, let's go. आज मी बनवत आहे घरच्या घरी रसमलाई. तर ही घरी बनवलेलं पनीर आणि मी पनीर नेहमी घरीच बनवते. तर पनीर मी आता चांगलं मॅश करून घेत आहे आणि चांगलं मळून घेत आहे. जोपर्यंत त्याचा मऊसर गोळा तयार होत नाही तोपर्यंत चांगलं मळून हाताच्या तळव्याने तर ते चांगलं मळून मळून घेऊन मी त्याचा एक सॉफ्ट गोळा तयार करून घेणार आहे. जोपर्यंत जो आपण जे गोळे तयार करू त्याला तडे गेले नाही पाहिजे तोपर्यंत हे आपल्याला पनीर मळून घ्यायचं आहे. तर आता माझं पनीर मळून झालेलं आहे आणि तिचे छोटे छोटे गोळे तयार करून आता मी रसमलाई तयार करून घेणार आहे. तर हे सगळे गोळे मी आता तयार करून घेते आणि त्याच्यानंतर मी आता पाणी उकळायला ठेवून देणार आहे. म्हणजे ह्या रसमलाई आपल्याला त्याच्यात 10 मिनटं उकळून घ्यायच्या आहे. सगळ्या रसमलाई एवढ्या तयार करून झालेल्या आहेत. त्यानंतर पाणी उकळलं, त्याच्यामध्ये मी थोडीशी ब्राऊन शुगर टाकली. तर मी ब्राऊन शुगरच वापरते आणि ती आता थोडीशी मी पाण्यामध्ये टाकून उकळून घेणार आहे, म्हणजे चांगली रसमलाई आपली त्याच्यामध्ये शिजेल. तोपर्यंत आता मी दूध बनवून घेत आहे. दूध टाकलं, अंदाजेच मी सगळं टाकते आणि त्याच्यामध्ये ब्राऊन शुगर टाकली आणि थोडंसं उकळायला ठेवून दिलं. तर आता हे रबडीसारखं एकदम घट्ट करायचं नाही आहे, थोडंसं आपल्याला उकळून एक 10-15 मिनटं दूध उकळायला ठेवायचं आहे. त्यानंतर आता मी सगळ्या ज्या पनीरचे जे गोळे बनवून घेतले होते ते आता मी पाण्यामध्ये टाकत आहे. तर तुम्ही म्हणाल की पाण्याचा कलर असा का दिसतोय, तर हे ब्राऊन शुगरमुळं दिसतोय. तर त्याची साईज थोडीशी मोठी झालेली आहे. जेव्हा ते शिजतं पाण्यामध्ये तेव्हा त्याची साईज थोडीशी मोठी होते, त्याच्यामुळे मी कमी साईजमध्ये केले होते, कारण की ते फुगतात ते जेव्हा शिजतात ते. त्याच्यानंतर लगेच मी थंड पाण्यामध्ये बर्फाचं जे पाणी असतं तर त्याच्यामध्ये टाकून घेतले, म्हणजे ते जास्त शिजणार नाही आणि तुटणार नाही. तर असे मी सगळे गोळे तयार करून घेतले आणि ते थंड पाण्यामध्ये ठेवून घेतले. आणि दूध आता उकळत आलेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडेसे पिस्ता, काजू, बदाम आणि त्याचा चुरा करून टाकलेला आहे. आणि आपलं जे रसमलाईचं जे दूध असतं ते सुद्धा रेडी झालेलं आहे. त्यानंतर त्या दुधामध्ये मी सगळ्या जे पनीरच्या ज्या रसमलाई बनवल्या होत्या त्या सगळ्या टाकून घेतल्या. तर एवढे सगळे रसमलाई झाली आहे आणि त्याच्यामध्ये शेवटी मी वेलची पूड तयार केली आणि तीसुद्धा त्याच्यामध्ये टाकली, त्याचा छान वाससुद्धा येतो. तर आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे केसरसुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडं नव्हतं. नमस्कार मंडळी, आज बनवूयात हेल्दी व्हर्जन ऑफ मोमोज आणि हे खूप हेल्दी मोमोज आहे. हे वीट आणि रागीच्या फ्लॉवरपासून बनवलेले आहेत आणि त्याचं स्टफिंग आहे तोफू आणि बाकीच्या सगळ्या वेजीस. वेजीस म्हणजे कोणत्या? कॅबेज, कॅप्सिकम, त्याच्यानंतर फ्रेंच बीन्स आणि त्याच्यानंतर स्प्रिंग अनियन म्हणजे आपली कांद्याची पात. आणि ह्या खूप साऱ्या गोष्टी ग्रेट करून मी त्याचं स्टफिंग बनवून घेतलं. त्यात थोडासा red chilli sauce, soya sauce टाकून घेतला. आता मी बनवत आहे फ्लॉवरचं डो. तर हा कोणते फ्लॉवर मी यूज केले तर ते आहे व्हीट फ्लॉवर आणि रागी फ्लॉवर. तर त्याचं खिशी घेतली आणि त्याचं एक चांगला डो बनवून घेतला आणि तो थोड्या वेळासाठी भिजत ठेवला. तर आता आपण बनवून घेऊयात आपले हेल्दी असे मोमोज. तर त्याला थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं आणि ते आता लाटून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्टफिंग ॲड करायची जी तोफूची आहे. आणि सगळ्यात जास्त हे हेल्दी मोमोज आहेत, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि मी असा एक शेप बनवला आणि आता एक दुसरा एक शेपसुद्धा तुम्हाला करून दाखवते. तर मला खूप सारे शेप्स येतात, तर मी आता सध्या हे दोनच शेप तुम्हाला बनवून दाखवत आहे. आणि स्टफिंग पण खूप हेल्दी आहे, त्याच्यामध्ये तोफू आहे, पनीरसुद्धा नाही आहे, बाकीच्या सगळ्या खूप साऱ्या वेजीसुद्धा आहेत. तर आता माझे सगळे मोमोज बनवून झालेले आहेत आणि आता ते स्टीम करणार आहे मी 10 मिनिटासाठी. तर आपले मस्त हेल्दी व्हेज मोमोज तयार आहे तोफूचे. आणि तोफू कुणाला आवडत असेल तर नक्कीच बनवून बघा आणि तोफू जर नसेल आवडत तर पनीरचे सुद्धा तुम्ही करू शकता. आणि आपले हेल्दी व्हेज मोमोज रेडी आहेत, नक्की करून बघा.